नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ससा या प्राण्यावर 10 ओळी अतिशय सोपा निबंध किंवा माझा आवडता प्राणी ससा असं देखील या निबंधाला तुम्ही म्हणू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आपली पहिली ओळ आहे, ससा हा आकाराने छोटा प्राणी आहे. ससा हा आकाराने छोटा प्राणी आहे. त्याचा रंग पांढरा असतो. त्याचा रंग पांढरा असतो. त्याचे डोळे लाल असतात. त्याचे डोळे लाल असतात. त्याला चार पाय, त्याला चार पाय, दोन लांब कान, दोन लांब कान व छोटी शेपटी असते. व छोटी शेपटी असते. तो शाकाहारी, तो शाकाहारी प्राणी आहे. तो अतिशय, तो अतिशय चपळ असतो. तो अतिशय चपळ असतो. तो जंगलात आढळतो. तो जंगलात आढळतो.
तो शेतातील गवत, तो शेतातील गवत, भाज्या व गाजर आवडीने खातो, आवडीने खातो. नववी ओळ आहे, त्याच्या शरीरावर, त्याच्या शरीरावर मऊ आणि जाड, मऊ आणि जाड फर असते, फर असते. शेवटची ओळ आहे, सशाचे आयुष्य, सशाचे आयुष्य 10 ते 13 वर्ष असते, 10 ते 13 वर्ष असते. मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, तुमचा आवडता प्राणी कोणता आहे ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.